अध्याय अकरावा कथासार. मच्छिंद्रनाथाचे स्त्रीराज्यात गमन, जालिंदरनाथाची जन्मकथा. गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास समागमे घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला. तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमात शिवालयात गेला. दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास आरंभ केला. त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रकट होऊन त्याने दर्शन दिले. मग उभयतास आलिंगन देऊन जवळ बसविले. त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मच्छिंद्रनाथास सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक होईल. कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवते साध्य करून घेतलीस. श्रीराम, नरसिंह, सूर्य, हनुमंत, कालिका वगैरे वीरांसह वर्तमान भैरवांना बोलवलेस तेव्हा मीही आलो होतो. तेव्हापासून माझी व या गोरक्षाची ओळख आहे. तू याच्याकडून विद्या अभ्यास करविला आहेस खरा, पण त्यापासून विशेष उपयोग व्हावयाचा नाही. याने तप केलेच पाहिजे. यास तो माझ्या आश्रमामध्ये यास तू तप करण्याकरता बसव. मग याची विद्या, अस्त्रे ही सर्व फलद्रूप होतील. असा जेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथास बोध केला तेव्हा गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर तपश्चर्येस बसवले. मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर करून फळे पाला खाऊन तपश्चर्या करू लागला. हे पाहून मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा बारा वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाला. तो अनेक तीर्थे करून शेवटी सेतुबंध रामेश्वराला गेला. तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्र स्नानास गेला असता त्यास मारुतीने नमस्कार केला. त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला. त्यासी हृदयासी जवळ धरून बसवल्यावर मारुती म्हणाला, आज चोवीस वर्षांनी तुझी भेट झाली. मग त्याने तेथे नाथाचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले. पुढे गोष्टी सांगता सांगता योग्य संधी पाहून मारुतीने गोष्ट काढली की स्त्रीराज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस. असे असता तू आजपर्यंत तिकडे गेला नाहीस, तर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळा कर. मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पुरवील असे मी तिला वचन देऊन ठेवले आहे. ते पूर्ण झालेच पाहिजे व तूही मला मागे वचन दिले आहेस ते पाळण्याची आता ही चांगली संधी आहे. असे हनुमंताने म्हटल्यानंतर मच्छिंद्रनाथ ठीक आहे असे म्हणाला व तीन रात्री तेथे राहून ते दोघेही स्त्रीराज्यात जाण्यासाठी निघाले. ते थोड्याच दिवसात तीर्थे करीत करीत स्त्रीराज्यात गेले. त्या राज्यात पुरुष नावाला सुद्धा नव्हता. राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या स्त्रिया आहेत. त्या राज्यकारभार सुनियंत्रित चालवीत. असो, या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली. तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कनकासनावर बसवले.
मग त्यांनी षोडशोपचारांनी पूजा करून ती हात जोडून उभी राहिली व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीची प्रार्थना केली. मारुतीने तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषय विलासाचे यथेच्छ सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते, तोच हा होय. तर आता यापासून तू आपली मनोकामना पूर्ण करून घे. याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे तीन रात्री राहून सेतुबंध रामेश्वरास आला व रामाचे भजन करीत बसला. इकडे मच्छिंद्रनाथ विषयविलासाच्या सुखामध्ये निमग्न होऊन गेला. मच्छिंद्रनाथ विषयविलासाचा उपभोग घेत असता काही दिवसांनी राणी गरोदर राहिली. मग पूर्ण दिवस भरल्यावर प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले. इकडे कुरुकुळात जन्मेजय राजापासून सातवा पुरुष जो बृहद्रव राजा, त्याने हस्तिनापुराचे राज्य करिता करता सोमयाग करण्यास प्रारंभ केला. पूर्वी शंकरांच्या नेत्राच्या प्रलयाग्नीने मदन जाळला होता. तो अग्नीच्या उदरात वाढत होता. त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला. पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणांनी हात घातला असता मुलगा हातास लागून त्याचे रडणेही त्यास ऐकू येऊ लागले. मग पुरोहितांनी ही गोष्ट राजास कळविली. त्या मुलास पाहून बृहद्रवा राजास संतोष निर्माण झाला. त्यास राजाने आपल्या हातात घेतले व त्याचे मुके तो घेऊ लागला. हा प्रत्यक्ष मदनाचा पुतळा आहे असे राजास वाटले. मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतपुरात सुराचना राणीकडे गेला. तिचे रूप देवांगनेप्रमाणे होते. कुरुकुळास तारण्यासाठी साक्षात रमा, सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे. मुलगा कोणाचा म्हणून विचारल्यावर राजाने तिला सांगितले की हा अग्निनारायणाने प्रसाद दिला आहे. मीनकेत तर तुला एक पुत्र आहेच, त्यास याचे पाठबळ होईल. हे ऐकताच तिने बालकास आपल्या हाती घेऊन स्तनाशी लावताच दूध उत्पन्न झाले. मग मोठा उत्सव सुरू झाला. बाराव्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला व जालंधर असे त्याचे नाव ठेवले. त्या गावात साखर वाटली व याचकांना पुष्कळ द्रव्य दिले. पुढे बृहद्रवा राजाने जालंधराचा व्रतबंध केला. नंतर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले. त्यावरून त्याने धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास घेऊन उत्तम मुलगी पाहण्याचे ठरवले. प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान आताशी दिसत नाही, तो कोठे दूर गेला आहे काय म्हणून जालंधराने एके दिवशी आईस विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुझ्या बापाने तुला बायको पाहावयास त्यास व पुरोहितास पाठवले. तेव्हा बायको कशी असते असे त्याने तिला विचारल्यावर माझ्यासारखी बायको असते असे म्हणून तिने त्यास सांगितले. ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळावयास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की गड्यांनो, माझे आईबाप मला बायको करून देणार आहेत, तर ती कशासाठी करतात याची माहिती तुम्हास असली तर ते मला सांगा असे त्याने विचारल्यावर मुलांना त्याच्या अज्ञानाचे फारच नवल वाटले. त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले. तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग परम अधम आहे. जेथून उत्पन्न व्हावयाचे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात निघाला. गावाच्या सीमेवर रक्षक होते. त्यांनी त्यास पाहिले, पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही. मात्र मनुष्य पाठवून ही गोष्ट त्यांनी राजास कळवली. ते ऐकताच राजा घाबरून धावत आला व तोही अरण्यात शोध करू लागला. अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक एकसारखे त्यास धुंडीत होते, पण पत्ता लागला नाही. मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघर गेली. नंतर मुलाच्या वियोगाने राजास व राणीस अतिशय दुःख झाले. ती उभयता त्याचे गुण आठवून शोक करू लागली. इकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीस वणवा लागला व गवत पेटत पेटत अग्नी अगदी जवळ आला. त्या अग्नीने मुलास ओळखले. मग चांगल्या ठिकाणी त्यास सोडले असता या स्थितीत येथे कसा काय आला आहेस म्हणून तो चिंतेत पडला. तेव्हा अग्नीने मूर्तिमंत प्रकट होऊन त्यास जागृत केले आणि मांडीवर बसवून येथे येण्याचे कारण विचारले. तेव्हा तू कोण आहेस असे जालंधराने अग्नीला विचारले असता तो म्हणाला, मी तुझी आई व बाप आहे, मला अग्नी म्हणतात. मग तू माझा आईबाप कसा म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावर अग्नीने त्यास सविस्तर जन्मकथा सांगितली. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः.